घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीमुळे अगोदरच ठाणेकर त्रस्त झाले असताना वाघबीळ उड्डाणपुलावर रुंद आणि खोलवर खड्डेच खड्डे पसरलेत. निकृष्ट कामामुळे गायमुख घाटातील रस्ता अगोदरच खड्ड्यात हरवला असताना आता वाघबीळ उड्डाणपुलावर रुंद आणि खोलवर खड्डेच खड्डे पडलेत. निकृष्ट कामामुळे गायमुख घाटातील रस्ता अगोदरच खड्ड्यात हरवला असताना आता वाघबीळ उड्डाणपुलावर 15 ते 20 पेक्षा अधिक खड्डे पडल्यानं अपघाताच्या भीतीनं वाहन चालकांना धडकी भरतीये. त्याचबरोबर पातलीपाडा उड्डाणपूलही खड्ड्यानं बाधित झाल्यानं वाहतुकीवर परिणाम होतोय. ठाणेकरांना वाहतूक कोंडी पाचवीला पुजलेली आहे. कोट्यावधी खर्च करूनही रस्ते काही खड्डेमुक्त होऊ शकलेले नाहीत. घोडबंदर रोडवरील खड्डे बुजवण्यासाठी आता अमेरिकन तंत्रज्ञान बोलवा अशी उपरोधात्मक मागणी नागरिकांकडून होऊ लागली आहे. राज्य सरकार तसंच ठाणे महापालिका MMRDA तर्फे अत्याधुनिक यंत्रणेचा वापर करून रस्ते तसंच उड्डाणपुलावरील खड्डे बुजवले असल्याचा दावा करून संतप्त नागरिकांना, विरोधकांना शांत केलं जातं. मात्र काही महिन्यातच निकृष्ट कामामुळे पुन्हा त्या रस्त्यावर, ब्रिजवर खड्डे पडत आहेत. काही दिवसांपूर्वी वाघबीळ उड्डाणपुलावर पडलेला खड्डा हा जीवघेणा ठरला होता. त्याचे खालील कॉन्क्रीट आणि सळई दिसू लागल्या होत्या. तो बुजवण्यात आला. आता पुन्हा त्याच पुलावर दुसऱ्या बाजूनं 8 ते 10 फूट लांबीचा मोठा धोकादायक खड्डा पडलाय. त्याच्या आजूबाजूला 15 ते 20 आणखीन खड्डे पडलेत. गेले 3 दिवस मुसळधार पाऊस पडल्यानं खड्डे अधिकच खोल आणि रुंद होऊ लागलेत. त्यातून उड्डाणपुलाचं कॉन्क्रीट दिसून आलं. त्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना धडकी भरतीये. अंधार आणि पावसाचा मारा असाच सुरू राहिल्यास दुचाकीस्वारांचा अपघात निश्चित होऊ शकतो, अशी धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे राज्य सरकार लक्ष देणारे की नागरिकांना वाऱ्यावर सोडणारे, अशी तीव्र नाराजी वाहन चालकांकडून व्यक्त केली जाते. त्यापुढील पातलीपाड्याच्या उड्डाणपुलाच्या सुरुवातीलाच मोठा खड्डा पडलाय. छोटा असलेला हा खड्डा वेळेत बुजवण्यात न आल्यानं तो आता मोठा होऊन त्यात गाडीचं चाक अडकलं तर अपघात हमखास होणार अशी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. परिणामी या दोन्ही उड्डाणपुलावरून जाताना वाहन चालकांचा वेग मंदावत असून त्याचा फटका वाहतुकीवर होऊन अपघाताच्या भीतीनं तीव्र नाराजी व्यक्त केली जाते.